मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत भारतात बौद्ध धर्माची भरभराट. पुष्यमित्र शृंग याने राजा बृहदत्त याची निर्घृण हत्या केली आणि स्वतःला सम्राट घोषित केले. बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराला हा क्षण अत्यंत दुर्दैवी ठरला. सत्तेची सूत्रे हाती घेताच पुष्यमित्राने बौद्ध भिक्षूच्या अमानुष कत्तली सुरू केल्या. जो कोणी बौद्ध भिक्षूचे शिर कापून आणेल त्याला शंभर दिनार बक्षीस दिले जाईल अशी घोषणा केली. त्यामुळे जिकडे तिकडे बौद्ध भिक्षूच्या निर्ममपणे हत्या होऊ लागल्या. पुष्यमित्राच्या दहशतीने घाबरून जाऊन शेकडो बौद्ध भिक्षूंनी परदेशात पलायन केले. हजारो भिक्षूंच्या निर्दयीपणे हत्या करण्यात आल्या. पुष्यमित्राच्या दहशतीमुळे त्या राज्यातील प्रजाती ब्राह्मणशाहीच्या जाळ्यात अडकली आणि त्या क्षणापासूनच या देशात पुन्हा ब्राह्मणशाहीला सुरुवात झाली. जिकडे तिकडे पुन्हा वर्णव्यवस्था आणि जातीभेद पूर्ववत झाली. मनुष्याच्या शोषणाला प्रारंभ झाला. राजा बृहदत्त हा मौर्य साम्राज्यातील शेवटचा वंशज ठरला.